नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल अख्खा मसूर. ढाबा स्टाईल मसूर म्हटल्यावर असं वाटतं की खूप काही चीज, बटर, साजूक तूप, खूप काही मसाले असतील, पण असं काही नाही. अगदी कमीत कमी मसाल्यात हा अख्खा मसूर होतो, ते सुद्धा ढाबा स्टाईल. फक्त इथे एक सीक्रेट जिन्नस वापरून आणि कांद्याचं परफेक्ट असं प्रमाण घेऊन. चला तर मग सुरुवात करूया. तर अख्खा मसूर बनवण्यासाठी इथे मी एक पाव किलो एवढा अख्खा मसूर चार ते पाच तास पाण्यात भिजवत ठेवला होता. तर मसूर एक चार ते पाच तासात मस्त असा भिजला आहे. जास्तीत जास्त चार ते पाच तास भिजवा, अगदी रात्रभर मसूर भिजवू नका. आता मसूरसाठी बघूयात आपण कांद्याचं प्रमाण. पाव किलो मसुरासाठी इथे मी अर्धा किलो एवढे कांदे घेतले. एखाद कांदा वरतीच आहे. दुप्पट ते तिप्पट असं कांद्याचं प्रमाण घ्यायचं अख्खा मसूरसाठी. तर इथे दुप्पटपेक्षा एखाद कांदा वरती आहे. वजनी हा अर्धा किलो एवढा कांदा आहे. पाचशे ते साडेपाचशे ग्रॅम एवढा कांदा आहे. मोजून म्हणाल तर एक आठ ते नऊ मध्यम मोठे असे हे कांदे आहेत. तर सर्व कांदे साल काढून बारीक असा कांदा सर्व चिरून घेतला. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर आता यात अर्धा चमचा एवढे जिरे घालूयात. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूयात अर्धा ते एक चमचा एवढे आले लसूण पेस्ट. त्याचबरोबर आता यात घालूया बारीक चिरलेला कांदा. तर यातील मी सर्वच कांदा आत्ताच घालतीये, तर अजिबात कांदा शिल्लक ठेवला नाही चिरलेला, सर्व चिरलेला कांदा आत्ताच घातला आणि थोडासा गुलाबी रंगावर कांदा परतत आला की आता यात घालूया आपण सोडा. तर अर्धा चमचा एवढा मी इथे सोडा घालतीये. अर्धा ते पाव चमचा सोडा घालून एकसारखा हा कांदा परतवत राहायचा आहे. सोडा घातल्यामुळे थोडासा असा याला हे पहा पिवळसर रंग होत चालतो, म्हणजे कांदाही थोडा हलका फुलका होतो. आणि तोपर्यंत कांदा मस्त तेलात परतवायचा की जोपर्यंत कांद्याचं प्रमाण कमी होत नाही आणि मस्त लाल लालसर कांदा होत नाही तोपर्यंत चांगला कांदा परतवून परतवून घ्यायचा. आता कांद्याचं प्रमाण कमी झालं की यात घालूया एक चमचा एवढे लाल मिरची पावडर किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, थोडीशी फोडणीतच चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. आता तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून परतवून घ्यायचं आणि आता यात घालूया मसूर. तर पाण्यासकटच मी हा सर्व मसूर घातला, म्हणजे यात काही तत्व असतात पाण्यात भिजून गेलेले, तेही सर्व पाण्यासकट मी मसूर घातला.
तर मसूर आता मस्त असं या फोडणीमध्ये मिक्स करायचा आणि मोठ्या आचेवर चांगलं हे मिसळून घ्यायचं. मोठ्या आचेवरच असा एक ते दोन मिनटं ठेवला आणि यात आता चवीनुसार मीठ घातले. मिसळून घेऊयात. एकदा पुन्हा मीठ घातल्यावर मिक्स करूयात. गॅस मी अजूनसुद्धा मोठ्या आचेवरच ठेवला आहे आणि मोठ्या आचेवर हे चांगलं मिसळून घेतल्यानंतर आता झाकण ठेवून एक दोन मिनटाची वाफ काढूयात, म्हणजे मसूरमध्येही चांगला मसाला मुरेल. तर फोडणीत मस्त असा मसूर त्याचं पाणी आटेपर्यंत मस्त असा हा मिसळून घेतला, परतवून परतवून घेतला आणि झाकण ठेवून अजून थोडासा शिजवून घेतला. तर एक चाळीस टक्के एवढा मसूर आत्ता शिजला आहे. तर यात घालूया आपण आता गरम पाणी. ताटावर गरम करूनही तुम्ही पाणी घालू शकता, पण मी आधीच गॅसवर पाणी गरम करून घेतलं आणि जेवढा आपल्याला मसूर हवा आहे, मसूर शिजेल इतपत पाणी घातले. तर एक दोन ते अडीच ग्लास मी एवढं इथे गरम पाणी घातलं. पाणी गरमच घाला आणि आता मोठ्या आचेवर एक उकळी काढल्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून एक चार ते पाच मिनटं मी मसूर शिजवून घेतला. तर हे पहा, मस्त असा मसूर शिजला आहे. एकदा पुन्हा आपण हे सर्व हटून घेऊयात. थोडंसं घुसळून घ्यायचं म्हणजे मसूर चांगला मिळून येतो. तर एक पाच सहा मिनिटांनी मसूर मस्त असा शिजला आहे. हे पहा, तर दाटसर अशी याची ही ग्रेव्ही झाली. एक मसूर दाखवते. तर हे पहा, बोटाने आपण मॅश करतोय तर अगदी मऊसूत असा मसूर शिजला आहे आणि मसूर चांगला शिजला आहे. आता गॅस मंद आचेवर करूयात आणि एक ते दोन मिनटं असा शिजू देऊयात. यासाठी आता तडका करूयात. तर बाजूच्या बर्नरवर मसूर मंद आचेवर आहे तोपर्यंत एका कटल्यामध्ये फोडणी पात्रात तेल घेतले आणि एक चमचा एवढे जिरे घालायचे. आता तेल गरम झाल्यानंतर जिरे चांगले फुटू द्यायचे. त्यानंतर दोन लाल अख्खी सुकी मिरची, अगदी पाव चमचा एवढे हिंग, मस्त खरपूस अशी मिरची होऊ द्यायची. यातील मिरची खायला खूप स्वाद लागते. हवं तर तुम्ही काढून ठेवू शकता आणि वरून क्रंची अशी मिरचीही सर्व करताना देऊ शकता. तर यातच फोडणीत मी आता घालतीये ठेचलेला लसूण, एक सात आठ पाकडा पाकळ्या ओबडधोबड ठेचलेला लसूण घातला. थोडासा लालसर आणि क्रंची असा लसूण दाताखाली आला की मस्त लागतो मसूरमध्ये. आणि एक चमचा एवढी काश्मीरी लाल मिरची पावडर. गॅस आता बंद केला आणि बंद करून लाल मिरची पावडर घातली आणि वरून हा गरमागरम तडका आता आपण मसूरमध्ये घालूयात आणि यावर ठेवूयात झाकण आणि एक पाच मिनटं असंच राहू देऊयात. आता एक पाच सहा मिनटानंतर झाकण काढूयात. तर मस्त अशी ही फोडणी, हा तडका मसूरमध्ये मुरला आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त असा सुगंधित ढाबा स्टाईल गरमागरम मसूर आपला तयार आहे. सर्व करूयात.
तर मस्त असा मसूर शिजला आहे, तुम्ही पाहू शकता. अख्खा मसूर यालाच म्हणतात की तो शिजलाही पाहिजे आणि अख्खा राहिलाही पाहिजे. तर मी तुम्हाला बोटानेही मॅश करून दाखवला किती मस्त असा मऊसूत मसूर शिजला होता आणि दिसायलाही मसूर अख्खाच दिसतोय, तुम्ही पाहू शकता. आणि सीक्रेट जिन्नस म्हणजे सोडा. तर ढाब्यावाले सुद्धा सोडा घालून मसूर बनवता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.